जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जनतेला सुविधा देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. जिल्हा परिषदेच्या विकासाला गती देण्यासाठी सहकार्य करा. विकास कामात पत्रकारांचे मोठे योगदान आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्रतिपादन केले. जिल्हा परिषदेत मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते मान्यवर पत्रकारांचा शाल, पेन आणि डायरी देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मनीषा वाकडे, सोलापूर जिल्हा परिषद बीट पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर गोतसुर्वे, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके, सचिव बगले, खजिनदार मनोज भालेराव उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास या एकाच ध्येयासाठी आपण सर्वजण मिळून काम करत आहोत. लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, ज्या गोरगरीब जनतेपर्यंत सुविधा पोहोचू शकत नाहीत त्यांच्यापर्यंत माहिती देण्याचे काम पत्रकार करतात. कर्मचारी यांच्याकडून माहिती येण्यापूर्वी पत्रकारांकडून माहिती अगोदर मिळते. आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही, पत्रकार आम्हाला सोडू शकत नाहीत. विकासाला दिशा देण्यासाठी सहकार्य करा, आम्ही आमच्या कार्यपद्धतीत सुधारणा करू अशी ग्वाही देत विकास कामात पत्रकारांचे योगदान मोठे आहे असेही सीईओ कुलदीप जंगम यांनी सांगितले. सध्या जिल्हा परिषदेचे पदाधिकारी नसल्याने पत्रकार हेच कान आणि डोळे आहेत. क्षेत्रीय स्तरावर काय घडते याचा फीडबॅक देण्याचे काम पत्रकार करतात. सर्वजण जिल्हा परिषदेच्या विकास कामांसाठी एकत्र येऊन काम करतो, परंतु काम करत असताना सकारात्मक चांगल्या संकल्पना निदर्शनास आणून द्या असे आवाहन अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर यांनी केले. स्वातंत्र्याच्या चळवळीपासून आत्तापर्यंत लोकशाहीत पत्रकारांचे योगदान महत्त्वाचे राहिले आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत पत्रकारांचे मोठे योगदान आहे. विकास कामांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनास पत्रकारांची मोठी मदत होत असल्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी सांगितले. झिरो पेंडन्सीचे आदर्श काम करणारे सीईओ जंगम यांच्या कार्याचा गौरव यावेळीच करण्यात आला. राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके यांनी पत्रकारांच्या कार्याची दखल घेत जिल्हा परिषद घेत आली आहे आणि पुरस्कार योजना पुढे कार्यरत ठेवण्यास विनंती करून प्रशासनाच्या कामाचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीय सहाय्यक सुधाकर माने देशमुख, सहाय्यक प्रशासन अधिकारी अनिल जगताप, कनिष्ठ प्रशासन अधिकारी सचिन साळुंखे, सीईओ कक्षातील वरिष्ठ सहाय्यक सूरज नदाफ, कनिष्ठ सहाय्यक अकेले यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केले. संवाद सल्लागार सचिन सोनवणे, जनसंपर्क कक्षातील सहाय्यक मेहताब शेख यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.